संकटामध्ये असलेल्या manikrao kokate यांनी शनिदेवाकडे धाव घेतली. nandurbar मधल्या शनिमांडळ इथल्या शनी मंदिरामध्ये जाऊन कोकाटे यांनी पूजा केली आहे. विरोधकांच्या आरोपांच्या साडेसातीपासून सुटका मिळवण्यासाठी पूजा केली का, अशी ही चर्चा सध्या सुरू आहे.
मी शनीश्वर महाराजांना पहिलं आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातली saade saati नष्ट हो आणि आपल्याला अत्यंत चांगले दिवस प्राप्त हो अशी मी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सारख्यांच्या जीवनामध्ये काही संकट असतील तर ती सुद्धा या ठिकाणी दूर व्हावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही शनीश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केलेली आहे.
दरम्यान फडणवीस सरकार हे चारित्र्यहीन सरकार अशी बोचरी टीका राऊतांनी केली. यावरती सत्ताधारी पक्षामधल्या नेत्यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस यांचं सरकार हे characterless सरकार आहे, चारित्र्यहीन सरकार. 75% मंत्री हे युजलेस आहेत त्यांच्या मंत्रिमंडळातले. त्यांना मंत्रिपदाचं आणि आपल्या कामाचं भान नाही आहे. lootmaar करण्यासाठीच त्यांना शपथा दिलेल्या आहेत. अशा वेळेला गृहमंत्री म्हणून फडणवीस यांच्याकडे या मंत्र्यांचा काय रिपोर्ट आहे?
त्याच्यातले बरेचसे मंत्री जे आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात होतेच ना, बरेचसे होते मला असं वाटतं. काय आता विरोधी पक्षात असल्यानंतर त्यांचं कामच आहे की सतत सरकारवर हल्ले करणं हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मी त्यांना दोष देऊ शकणार नाही. मग विरोधी पक्षाचं काम काय, विरोधी पक्ष नेत्यांचं काम काय सांगा? अर्थात म्हणून तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे लोकशाहीमध्ये आहेत.